नमस्कार, आजचा आपला विषय आहे सातबारा उतार्यात चूक असेल तर दुरुस्ती कशी करायची. आज आपण पाहूया सातबाऱ्यात चूक असेल तर दुरुस्ती कशी घ्या जाणून घेऊया. शेतीच्या सातबारा उतार्यात काही वेळा टायपिंगच्या किंवा हस्तलिखित उतारांमुळे चुकांमुळे माहितीमध्ये तफावत आढळते. पूर्वी सातबारा हस्तलिखित स्वरूपात असत, त्यामुळे लेखन करताना झालेल्या चुका संगणीकृत सातबारा उतार्यात दिसतात. जर ऑनलाईन सातबारा आणि हस्तलिखित सातबारा यामधील माहिती वेगळी वाटत असेल त्याची दुरुस्ती करणे अत्यंत आवश्यक आहे. सातबारा उतार्यात आढळणाऱ्या सामान्य कोणत्या चुका बघू. सातबारा उतार्यातील एकूण क्षेत्रफळ चुकीचे नोंदवले जाणे, क्षेत्र आणि एकक योग्य प्रकारे नोंद न होणे, खातेदाराचे नाव चुकीचे असणे किंवा अपूर्ण असणे, खातेदाराच्या नावासमोर वाटप केलेले क्षेत्र चुकीचे असणे. सातबारा दुरुस्ती करण्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया आहे. सातबारा दुरुस्ती करण्यासाठी आपण भूमी अभिलेख dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन म्युटेशन सातबारा या पर्यायामध्ये प्रवेश करावा. येथे अर्ज दाखल करण्यासाठी पहिले रजिस्ट्रेशन व लॉग इन करणे गरजेचे असते. रजिस्ट्रेशन व लॉग इन करण्याची प्रक्रिया आपण भूमी अभिलेख या वेबसाईटवर जाऊन नवीन अकाउंट तयार करायचे. नाव, email I D, mobile number आणि पासवर्ड टाकून ओ टी पी पडताळणी करावी. अकाउंट तयार झाल्यानंतर ईमेल आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करायचे आहे. दुरुस्ती अर्ज कसा भरायचा बघा. लॉग इन केल्यानंतर म्युटेशन सात बारा विभागात जाऊन आवश्यक दुरुस्ती निवडावी. सात बारा दुरुस्तीसाठी आवश्यक कागदपत्रे जसे की जुना हस्तलिखित सातबारा अपलोड करायचा आहे. अर्ज सबमिट करून त्याची प्रिंट काढून तलाठी कार्यालयात जमा करायची. तपासणी आणि मंजुरी प्रक्रिया कशी असते? तलाठी सर्व पुरावे तपासतो आणि दुरुस्ती आवश्यक असल्यास प्रकरण तहसीलदारांकडे पाठवतो. तहसीलदार चौकशीचे आदेश देतात आणि अंतिम मंजुरी दिल्यानंतर सातबारा दुरुस्ती लागू केली जाते. सातबारा पुनर्लेखन आणि कायदेशीर दुरुस्ती. सातबारा पुनर्लेखन दर दहा वर्षांनी केले जाते. जर खातेदाराचे नाव किंवा एकदा शेरा जर चुकलेला असेल आणि पूर्वीच्या अभिलेखात तो नमूद असेल तर तो कलम एकशे पंचावन्न अंतर्गत दुरुस्त करता येतो. कोणतीही दुरुस्ती करताना संबंधित खातेदारांना नोटीस बजावणे अनिवार्य आहे. सातबारा दुरुस्तीवेळी काय करणे महत्त्वाचे आहे बघा. सातबारा उतार्यातील चुका वेळेवर दुरुस्त करणे आवश्यक असते. उशिरा दुरुस्ती केल्यास अतिरिक्त प्रक्रिया करावी लागू शकते, त्यामुळे चूक लक्षात येताच लगेच योग्य ती कार्य कार्यवाही करावी. आणि अधिक माहितीसाठी आपण भूमी अभिलेख dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.